नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर. मित्रांनो, मँगो किचन YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण कर्जतमध्ये आहोत आणि आपल्याला घरंदाज मिजाजमध्ये अख्खा मसूर कसा भेटतो ते बघायचे, त्याची टेस्ट कशी आहे ते बघूया. हे बघा, हा समोर चार फाटा आहे, हलवली गाव आहे हे कर्जतमध्ये. बाजूला राणे कॉर्नर आहे आणि हे बघा त्याच्या बाजूला घरंदाज मिजाज शुद्ध शाकाहारी dhaba आहे आणि ह्याचं स्पेशल आहे अख्खा मसूर. तर आपण टेस्ट करूया. अख्खा मसूरा लिहिलंय, तर बघूया काय आहे आणि त्याची टेस्ट कशी येते. बघा, ही अशी स्टार्ट आहे त्यांची, अशी पानटपरी पण आहेत आणि श्री निळू फुलेंचा फोटो आहे, प्रतिमा बनवलेली आहे. हे त्यांचं पान स्टॉल आहे. हे बघा, आता आतमध्ये बघूया आपण. हा रायगड जिल्ह्यातला एकमेव veg dhaba आहे. पहिलं तर आपण त्यांचं इंटिरियर बघू. हे बघा, मस्त लाकडी काम केलेलं आहे व्यवस्थित, जुन्या पद्धतीचा वाडा आहे, दिसायला एकदम मस्त आहे. समोर वरच्या बाजूला पण त्यांची सिटिंग आहे. इथे बघा, तुम्ही बघू शकता इथे तुळशी वृंदावन आहे आणि बघा वरच्या बाजूला पण सिटिंग आहे. त्याच्यानंतर दोनशे ते अडीचशे माणसं बसतील, त्याच्यापेक्षा जास्तच जागा आहे. डाव्या बाजूला बघा अख्खा मसूरचं चित्र दाखवलं आहे त्यांनी, एक होर्डिंग लावलेली. हे बघा, समोरच्या बाजूला श्री निळू फुलेंची प्रतिमा बनवलेली आहे हुबेहूब, किती झोक्यावर आराम करतात अशी. अस्सल कोल्हापुरी ठसका आहे. आणि आता आपण इथे अख्खा मसूर प्लस kaju curry आणि त्याच्यानंतर आपण पिठलं ह्या गोष्टी टेस्ट करणार आहोत. बघूया तर. काउंटर आहे विठोबाचा आणि शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे. मस्त टेबलवर यांनी आपल्याला पहिला सर्व केलेला आहे झणझणीत ठेचा, त्यासोबत कांदा आणि लिंबू. तर ही फ्री डिश आहे, मला वाटलेलं पैसे देऊन मिळेल पण नाही. हे बघा ठेचा कसा दिसतोय. हे बघा, पहिली तर त्यांनी आम्हाला अशी एवढी मोठी रोटी सर्व केलेली आहे. प्रिया चेहऱ्याच्या समोर पकड. हे बघा अशी. आणि हे बघा पहिली ऑर्डर मी तुम्हाला दाखवतो. हे बघा मस्त एकदम झणझणीत पिठलं आहे. हे बघा एकदम क्रीमी टेक्स्चर आहे त्याचं, मस्त दिसतंय. त्याच्यानंतर मेन मुद्दा आपल्याला हे बघा ही अख्खी मसूर आहे, मस्त दिसते. सोबत आपल्या बाजूला आलेली आहे kaju curry. ते बघा, kaju curry मस्त क्रीम वगैरे टाकून भरमसाठ काजू आहेत त्याच्यामध्ये. आणि आता आपण ह्या तिन्ही डिश टेस्ट करूया. आणि हा बघा, मी तुम्हाला पहिला ठेचा दाखवलाय, तो ठेचा पण आहे. तर हे बघा अख्खा मसूर, पहिले हे टेस्ट करू. हे बघा, भाकरी मागवलेली त्यासोबत. हा पहिला veg dhaba आहे आणि तुम्ही पहिल्यांदा खातोय. टेस्ट एकदम मराठमोळी टेस्ट आहे पहिली गोष्ट तर. त्यासोबत आता पिठलं टेस्ट करू. आणि प्युअर veg dhaba आहे. मेन म्हणजे पहिला dhaba आहे प्युअर व्हेज. पिठलं पण सुपर. kaju curry एका घासामध्ये तीन पीस आलेत काजूचे. हम्म. हे बघा, बिल आलंय. सहाशे रुपयामध्ये चौघांचं जेवण झालंय, एकदम व्यवस्थित, मस्त. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.